Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ग्रुप सी म्हणजेच Physiotherapy, occupational therapy, BASLP, BP&O या कोर्सेससाठी सीट मॅट्रिक्स रिलीज करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण ही तारीख पाहू शकतो. ही सीट मॅट्रिक्स जस्ट थोड्या वेळापूर्वी रिलीज करण्यात आली आहे. जर आपण या सीट मॅट्रिक्सचा विचार केला तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, महाराष्ट्रामध्ये जे काही गव्हर्नमेंट Physiotherapy कॉलेज आहेत ते कॉलेजेस आहेत 4 व या कॉलेजेसमध्ये एकूण 90 जागांवर विद्यार्थी ॲडमिशन करू शकतात. तसेच जर आपण सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सेमी प्रायव्हेट कॉलेजची जी संख्या आहे ती जवळपास 98 आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता व या कॉलेजेसमध्ये एकूण 5350 जागा विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतील. या ठिकाणी कॅटेगरीनुसार कोणत्या कॉलेजमध्ये तसेच कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जेही विद्यार्थी Physiotherapy या कोर्सेसमध्ये प्रवेश घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की फिजिओथेरपीची सीट मॅट्रिक्स आलेली आहे व उद्यापासून महाराष्ट्रामध्ये Physiotherapy या कोर्सेसची चॉईस फिल सुरू होईल. ज्याही विद्यार्थ्यांना Physiotherapy चॉईस फिलमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educareच्या संपर्कामध्ये येऊ शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना Physiotherapy कॉलेजसाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे अशा विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. प्रेफरन्स लिस्टमध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जे काही Physiotherapy कॉलेज आहेत त्या कॉलेजेसच्या फी स्ट्रक्चर संदर्भाने तसेच जे काही टॉप कॉलेज आहेत त्या संदर्भाने माहिती दिली जाईल. त्यानुसार तुम्ही Physiotherapy कॉलेजेसची चॉईस फिल करू शकता, जेणेकरून कमी मार्कवर देखील तुम्हाला Physiotherapy कॉलेज मिळण्याच्या शक्यता वाढतील व चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये तुमचा प्रवेश मार्गी लागेल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही यादी हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर Physiotherapy असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. यासाठी जी आपली फीस आहे ती फक्त 500 रुपये आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पेड काउन्सिलिंग जॉईन करण्याची गरज नाही. 500 रुपये पे करून तुम्हाला ही यादी मिळेल. या यादीनुसार तुम्हाला जी काही Physiotherapy कॉलेजेसची निवड आहे ती करायची असेल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही यादी हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करावा.
तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.